नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची रणधुमाळी सुरू आहे. महायुतीचा जो पॅनल आहे, माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेला पॅनेलचा प्रचाराचा शुभारंभ देखील झालेला आहे. काल सायंकाळी संगोबा येथील श्री आदिनाथ महाराजांच्या मंदिरात नारळ फोडून या प्रचाराची सुरुवात झालेली आहे. ह्या प्रचाराची सुरुवात झाल्यानंतर तिथे एक छोटीशी सभा झाली. ही सभा सुरू असतानाच मेन जी भाषणं होती ती भाषणं झाली नाहीत. माजी आमदार संजय मामा शिंदे हे बोलायच्या आधीच बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष आणि आमदार रोहितदादा पवार यांचे विश्वासू जे मानले जातात ते सुभाष गुळवे यांचं भाषण सुरू असतानाच पाऊस सुरू झाला. त्यामुळे पाऊस आणि वारं देखील होतं, त्यामुळे ही सभा संपवण्यात आली. मात्र ही सभा जी सुरू होती ह्या सभेत वेगळं पण असं आहे की बारामती ॲग्रोचे सुभाष गुळवे हे जे आहेत गेल्या विधानसभेला आमदार नारायण आबा पाटील यांचा प्रचार करत होते. ते पक्षीय पातळीवरचा निर्णय होता असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा वाचवायचा असेल तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या ताब्यात हा कारखाना दिला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे सांगत असताना त्यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखाना बारामती ॲग्रो का घेणार होतं याचा पूर्ण त्यांनी घटनाक्रम सांगितलेला आहे. या कारखान्यामध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे ज्यावेळेस चेअरमन होते त्यावेळेस मी उप अध्यक्ष म्हणून या कारखान्याचं काम पाहत होतो. हा कारखाना खूप महत्वाचा आहे. ऊसपट्ट्यात असलेला हा कारखाना आहे, त्यामुळे या कारखाना चालणं आवश्यक आहे. मात्र काही राजकीय हेतूने हा कारखाना अडचणीत आणला गेला. हा कारखाना अडचणीत कसा आला, बागल ज्यावेळेस कारखाना चालवत होते त्यांना कशा अडचणी आणल्या गेल्या विरोधकांकडून, हे त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. हा कारखाना बागल गटाने दिलेला नव्हता, तर बागल गटाकडे ज्यावेळेस कारखाना होता त्यावेळेस ह्या कारखान्यात अडचणी आणल्या गेल्या. अडचणी आणल्यामुळं बँकेने कायदेशीररित्या सरफेसी ऍक्टनुसार या कारखान्याचा लिलाव केला आणि लिलावातून म्हणजे बँकेने आम्हाला हा कारखाना दिला होता. मात्र त्यात काही तांत्रिक अडचणी आल्या. त्यानंतर आम्ही ती न्यायालयीन प्रक्रिया केली. न्यायालयीन प्रक्रिया करत असताना आमच्या बाजूने निकाल लागला आणि आम्ही ज्यावेळेस कारखाना ताब्यात घ्यायला गेलो त्यावेळेस आमदार नारायण आबा पाटील यांनी दबाव आणून कारखान्याचे जे कार्यकारी संचालक होते MD त्यांना कारखान्यावरती येऊ दिलं नाही. त्यामुळं ह्या कारखान्याचं मोठं नुकसान झालं असं त्यांनी गुळवे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
याबाबत पुढे देखील ते बोललेले आहेत. हा कारखाना कसा महत्वाचा आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र कारखाना जरी आमच्याकडे आलेला नसला तरी देखील बारामती ॲग्रोने या भागातील शेतकऱ्यांना नेहमीच न्याय दिलेला आहे. त्यांचा ऊस गाळप साठी आम्ही मदत केलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या कारखान्याकडे कधीही कोणाचा एक रुपया आम्ही ठेवलेला नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणखी यामध्ये महत्वाची बाब अशी होती की शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे, जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत, ते देखील या स्टेजवरती होते. त्यांनी देखील आदिनाथ सहकारी साखर कारखाना चालू करण्यासाठी आम्ही कसा प्रयत्न केला हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि बारामती ॲग्रोला आम्ही विरोध का करत होतो याचं देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते असं म्हणत होते की बारामती ॲग्रोला आम्ही ज्यावेळेस कारखाना दिला त्याचं पहिल्यांदा आम्ही स्वागत केलेलं होतं, मात्र वेळेत हा कारखाना सुरू झाला नाही. का सुरू झाला नाही? यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं होतं. मात्र अजून देखील आमची त्यावेळेस देखील तीच भावना होती, हा कारखाना चालला पाहिजे, एक सक्षम नेता यामध्ये आला पाहिजे. आणि आत्ताच्या घडीला आम्हाला असं वाटत आहे की सुभाष आबा यांचे तर योगदान आहेच आहे साखर उद्योगामध्ये, त्यामुळे त्यांची देखील आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर आमदार रोहित दादा पवार हे देखील त्यांना कारखान्यात मदत करणार आहेत. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, महायुती म्हणून हे सरकार आहे. महायुतीमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हे पूर्ण मदत या कारखान्यासाठी करतील. हा सहकारी कारखाना आहे, हा सहकारी तत्वावरच चालला पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि हे करत असताना हा कारखाना चांगला चालवायचा असेल, शेतकऱ्यांना चांगला भाव द्यायचा असेल, कामगारांचे प्रश्न सोडवायचे असतील तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याकडेच हा कारखाना दिला पाहिजे असं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या अनेक दिवसापासून आपण घडामोडी पाहतोय आदिनाथ बाबतच्या, अनेकांकडून ऐकलेलं आहे आदिनाथ सहकारी साखर कारखाना कसा अडचणीत आला, का अडचणीत आणला, एकमेकावरचे आरोप प्रत्यारोप पाहिलेले आहेत. त्यानंतर जे विरोध एवढ्या दिवस होत होता त्यावर सगळ्यांवरती सुभाष गुळवे यांनी स्पष्टपणे त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. याबाबतचा व्हिडिओ देखील KaySangtaa वरती आहे, इतर पत्रकार मंडळी देखील होती, त्यांच्याकडे देखील आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे हे देखील काय बोललेले आहेत हे आपल्याला पाहायला मिळेल. हा कारखाना जर अडचणीतून बाहेर काढायचा असेल तर कसा प्रयत्न होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र रोहितदादा पवार यांचे विश्वासू जे आहेत गुळवे हे मामांकडे आल्यामुळे, म्हणजे संजय मामा शिंदे यांच्याकडे आल्यामुळे नक्कीच यांच्या पॅनेलची ताकद वाढलेली आहे. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे हे देखील उघडपणे ज्या ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत ते सांगत आहेत. येणाऱ्या दिवसात ह्यांनी जी काय त्यांची बाजू मांडलेली आहे त्याला आमदार नारायण आबा पाटील यांच्या पॅनेलकडून कसं उत्तर दिलं जाणार हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र ही निवडणूक सध्या प्रतिष्ठेची बनत चाललेली आहे. कारखाना सुरू करण्याच्या दृष्टीने कोण कसा प्रयत्न करणार हे पाहावं लागणार आहे. मात्र दोन्हीही गट आपापली बाजू कशी मांडतात हे देखील पाहावं लागणार आहे. 17 एप्रिलला या कारखान्यासाठी मतदान होणार आहे. आपलं मतदान महत्वाचं तर आहेच, मात्र हा कारखाना चालू होणं देखील आवश्यक आहे. सर्व मतदारांनी योग्य विचार करून आपण मतदान दिलं पाहिजे. अनेक दिवसापासून या कारखान्याच्या भोवती करमाळा तालुक्याचं राजकारण फिरतं, मात्र यापुढे देखील राजकारण होत राहील, कारखाना देखील सुरू राहिला पाहिजे. केवळ राजकीय द्वेषापोटी या कारखान्याचं नुकसान झालं नाही पाहिजे. आपल्याला काय वाटतं, हा कारखाना कसा चालेल, कोण चालवेल याचा विचार करून आपण देखील योग्य मतदान करावं असं KaySangtaकडून आवाहन आहे. मात्र या ज्या रात्री आरोप झालेले आहेत, आबांचं थेट नाव यामध्ये घेण्यात आलेलं आहे, त्याला कसं उत्तर दिलं जात आहे हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद.